Vaishali Mejwaniमध्ये आज आपण पांढरी शुभ्र आणि वर्षभर टिकणारी ही आवळा कँडी झटपट कशी तयार करायची ते पाहणार आहोत. तर इथे आज आपण दोन प्रकारे ही आवळा कँडी तयार करणार आहोत. तसेच ही आवळा कँडी तयार करत असताना यामधील न्यूट्रिशन तसेच टिकून ठेवून कशा प्रकारे आपण ही आवळा कँडी तयार करणार आहोत, हे आवळे आपल्याला कितपत वाफवून घ्यायचे आहेत याबद्दलची सगळी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला टिप्स अँड ट्रिक्स सहित पाहायला मिळणार आहे. त्यामुळे कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन उपयुक्त रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर ही आवळा कँडी तयार करण्यासाठी इथे मी सातशे ग्रॅम इतके हे आवळे घेतलेले आहेत. आता हे आवळे आपल्याला स्वच्छ धुवून कोरड्या कपड्यांनी एकदम कोरडे करून घ्यायचे आहेत किंवा फॅन खाली वाळवून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे सगळे आवळे आपल्याला अशा प्रकारे चाळणीत ठेवून घ्यायचे आहेत आणि याला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर एक पाच ते दहा मिनिटं आपल्याला मध्यम आचेवर अशा प्रकारे हे आवळे वाफवून घ्यायचे आहेत. आता हे आवळे गॅसवर ठेवल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आणि एक दहा मिनिटं याला आपल्याला मध्यम आचेवर वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढून घेतल्यानंतर सुरीने किंवा एखाद्या टूथपिकने अशा प्रकारे आवळा आपला शिजला आहे की नाही ते पाहायचं आहे. तर इथे आवळ्याचा रंग बदलल्यासारखा दिसतो, म्हणजेच आवळा हा आपल्याला पाहिजे तितका शिजलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता सुरीने आपण चेक केल्यानंतर हे आवळे अगदी व्यवस्थित शिजले गेले आहेत. आता यामधले आपल्याला फोडी वेगळ्या करायच्या आहेत. त्यासाठी हलकेसे कोमट झाले की अशा प्रकारे सुरीने आपण याच्या फोडी वेगळ्या करू शकतो किंवा हाताने देखील तुम्ही या फोडी सहज वेगळ्या करून घेऊ शकता. तर इथे मी अशा प्रकारे सुरीने याची फोड वेगळी करून घेतलेली आहे. याच प्रकारे आता आपण सगळ्या आवळ्यांच्या फोडी वेगळ्या करून घेणार आहोत. आता अशा प्रकारे सगळ्या फोडी तयार करून झाल्या की इथे आपण मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि जितके आपण आवळे घेतले आहेत, तर इथे आपण सातशे ग्रॅम इतके आवळे घेतलेले आहेत, तर सातशे ग्रॅम इतकी साखर घ्यायची आहे. जर तुम्हाला साखर वापरायची नसेल तर तुम्ही याऐवजी खडी साखर देखील वापरू शकता आणि ती मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकता. तर इथे मी ही सातशे ग्रॅम इतकी साधी साखर घेतलेली आहे आणि ही मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर इथे आपण पिठी साखर करून घेत आहोत, कारण पिठी साखर या आवळ्यांमध्ये घातली की ती लवकर विरघळली जाते आणि आवळे आपले लवकर मुरले जातात. त्यामुळे अशा प्रकारे पिठी साखर करून आपण या आवळ्यांवर घालून घ्यायची. हलकंसं चमच्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर झाकण लावून आपल्याला एक चोवीस तास हे आपल्याला रूम टेम्परेचरवरच ठेवायचं आहे. त्यानंतर हे आवळे आपल्याला तीन ते चार दिवस या साखरेमध्ये मुरायला ठेवायचे आहेत. जर तुमच्याकडे थंडीचं वातावरण असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये न ठेवता याला झाकण लावून असंच बाहेर ठेवू शकता. पण जर दमट वातावरण असेल तर एक चोवीस तासानंतर हा डबा आपण फ्रीजमध्ये ठेवायचा आहे आणि तीन दिवसांनी यामधले आवळे आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहेत. तीन ते चार दिवसानंतर साखर यामध्ये चांगली मुरली जाते. इथे तुम्ही बघू शकता त्या साखरेला पाणी सुटलेलं आहे. हे पाणी आपण सरबत बनवण्यासाठी वापरू शकतो. त्यामुळे आता यामधलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि मग हे आवळे आपल्याला एक डिशमध्ये पसरून घ्यायचे आहेत.
आता हे जर पाणी तुम्हाला असं स्टोअर करून ठेवायचं नसेल तर याचा तुम्ही थोडासा घट्टसर पाक तयार करून तो एखाद्या काचेच्या बरणीमध्ये ठेवू शकता, म्हणजे हे सरबत तुम्ही वर्षभर टिकवून पिऊ शकता. आता अशा प्रकारे यामधलं पाणी पूर्णपणे काढून झाल्यानंतर आवळे आपण एका ताटामध्ये या प्रकारे पसरून ठेवायचे आहेत. आता हे तुम्ही दोन ते तीन दिवस फॅन खाली देखील वाळवून घेऊ शकता किंवा तुम्ही दोन दिवस कडक उन्हामध्ये हे वाळवून घेऊ शकता. तर इथे वाळवून घेतल्यानंतर तुम्ही टेक्स्चर बघू शकता. तर अगदी आपल्याला हे पूर्णपणे कोरडे न करून घेता या पद्धतीने वाळवून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हे थोडेसे आतून नरम आहेत आणि बाहेरून हे कोरडे झालेले आहेत. फक्त यावर ओलावा राहता कामा नये याप्रमाणे आपल्याला हे सुकवून घ्यायचे आहेत. आता हे आवळे सुकवून झाले की एका डिशमध्ये परत आपल्याला तीन ते चार चमचे पिठी साखर घालून घ्यायची आहे. यावरच हे कोरडे केलेले किंवा वाळवून घेतलेले आवळे आपल्याला घालायचे आहेत आणि परत थोडीशी पिठी साखर घालून हे आवळे या पिठी साखरेमध्ये आपल्याला घोळवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे आवळा कँडी आपण तयार केली की ती वर्षभर टिकली जाते आणि अजिबात खराब देखील होत नाही, सोबतच अगदी पांढरी शुभ्र तयार होते. तर इथे साखरेमध्ये घोळवून घेतल्यानंतरचं तुम्ही आवळा कँडीचं टेक्स्चर बघू शकता. अगदी मार्केटमध्ये मिळते तशी आवळा कँडी आपली घरच्या घरी सोप्या पद्धतीने तयार झालेली आहे. आता ही आवळा कँडी तयार झाल्यानंतर तुम्ही एखाद्या बरणीमध्ये किंवा हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता. तर अशा प्रकारे आपली ही आवळा कँडी तयार झालेली आहे. इथे एक महत्त्वाची टिप सांगायची म्हणजे जर आपण आवळे वाफवून घेतले नाही तर आपण कच्चे आवळे जर सुकवून घ्यायला गेलो किंवा ते मुरवून सुकवून घ्यायला गेलो तरी देखील यांचा रंग लालसर पडतो, त्यामुळे ही आवळा कँडी पांढरी शुभ्र तयार होत नाही. त्यामुळे जर पांढरी शुभ्र आवळा कँडी तयार करायची असेल तर आवळे आपल्याला वाफवूनच घ्यावे लागतात, ज्यामुळे ते लालसर पडत नाहीत. आता इथे आपण साखरेतली आवळा कँडी तयार झाल्यानंतर मधातली आवळा कँडी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. इथे मी अडीचशे ग्रॅम इतके हे आवळे घेतलेले आहेत आणि ते आधी दाखवल्याप्रमाणेच आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर एक पाच ते दहा मिनिटं आवळे वाफवून घेतल्यानंतर थोडेसे कोमट झाले की अशा प्रकारे आपल्याला चमच्याने यांना छिद्र करून घ्यायचे आहेत, ज्यामुळे यामध्ये मध मुरलं जातं. इथे आपण फोडी काढून घेण्याच्या आधीच यांना छिद्र करून घेणार आहोत, कारण फोडी केल्यानंतर जर यांना छिद्र करायला गेलो तर त्याला खूप वेळ लागू शकतो. त्यामुळे सुरुवातीलाच आपण या सगळ्या आवळ्यांना अशा प्रकारे चमच्यानी छिद्र करून घेतलेली आहेत आणि मग याच्या फोडी आपल्याला वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. सगळ्या आवळ्यांच्या फोडी अशा प्रकारे तयार करून घेतल्या की जितके आवळे आहेत तितकंच आपल्याला मध यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे दोनशे पन्नास ग्रॅम इतके आवळे घेतलेले होते. यामधली बी काढून झाल्यानंतर या आवळ्यांचं वजन थोडंफार कमी होतं, त्यामुळे आपण इथे दोनशे ग्रॅम इतकी मध यामध्ये घालून घेतलेली आहे. आता मध घालून हे आवळे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर यावर झाकण ठेवून आपल्याला एक चोवीस तास असेच मुरण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. चोवीस तासानंतर आपण हे आवळे तीन दिवस फ्रीजमध्ये ठेवून घेतलेले आहेत आणि नंतर तुम्ही बघू शकता याला छान पाणी सुटलेलं आहे. आता यामधील पाणी देखील आपल्याला हे काढून घ्यायचं आहे आणि हेच पाणी आपण सरबत म्हणून देखील वापरू शकतो.
आता यामधील आवळ्यांच्या फोडी आपण अशा प्रकारे ताटामध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये पसरून ठेवायच्या आहेत. तर इथे तुम्ही दोन दिवस या कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेऊ शकता किंवा तुम्ही फॅन खाली देखील तीन ते चार दिवस या वाळवून घेऊ शकता. ऊन नसेल तर फॅन खाली वाळवलं तरी देखील हे आवळे छान असे सुकून तयार होतात. अशा पद्धतीने आता हे सगळ्या आवळ्यांच्या फोडी वाळवून घेतलेल्या आहेत. इथे तुम्ही याचा टेक्स्चर बघू शकता, बाहेरून अगदी कोरडे झालेले आहेत आणि आतून असे सॉफ्ट आवळे आपले तयार झालेले आहेत. याच पद्धतीची आवळा कँडी आपली तयार झाली पाहिजे. अशा प्रकारे आपली झटपट मधातली देखील आवळा कँडी तयार झालेली आहे. तर ही मधातली आवळा कँडी साखरेच्या आवळा कँडीपेक्षा थोडीफार कमी गोड असते, पण ज्यांना साखर खायची नाही ते ही मधातली आवळा कँडी तयार करू शकतात. अशा प्रकारे ही आवळा कँडी देखील तुम्ही वर्षभर एअरटाईट बरणीमध्ये भरून स्टोअर करू शकता. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन उपयुक्त रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.